नमस्कार, मी तुम्हाला बरेच प्रकारचे भाजी दाखवलेले आहेत, फळभाज्याची भाज्या दाखवलेल्या आहेत. आज मी तुम्हाला जी दाखवणार आहे ती मी काकडीची भाजी दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे काकडी, तेल, मीठ, लसूण, मिरची, मोहरी, जिरे, लाल तिखट, हळद, काळं तिखट, म मसाला म्हणजे सब्जी मसाला घेतलेला आहे आणि ते हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर पण घ्यायचं. कोणाला जर ह्यामध्ये टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो पण टाकू शकतात, पण मी आज बिना टोमॅटोची भाजी करणार आहे. आणि यामध्ये तुम्ही लसू सॉरी मिरचीच्या ऐवजी तुम्ही ठेचा पण घेऊ शकतात. काळं तिखट न घालून तुम्ही ठेच्याची पण भाजी करू शकतात. पण मी आज एक मिरची टाकून थोडंसं लसूण टाकून त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि काळं तिखट तिखट टाकून मी भाजी दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. काकडीचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपण आता ही भाजी जी आहे ती आपण फोडणी टाकून घेऊयात. आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. मी जास्त तर भाज्या लोखंडी कढईतच करते, पण कलर त्याचा काळा येतो, कोणाला आवडत नाही. भाज्याच्या कलरवरून कलर आवडत नाही म्हणून मी ह्या पॅनमध्ये करत आहे. तर लोखंडी कढईत केलात तर भाज्या अजून पौष्टिक आणि छान होतात. आता आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेऊयात. मोहरी जिरे टाकत आहे, मोहरी जिरे. आता लसूण आणि मिरची टाकून घेत आहे. हळद टाकायची आहे. आता आपण त्यामध्ये काकडी टाकून घेऊयात. अशा प्रकारे मी त्यामध्ये काकडी टाकून परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आता थोडंसं आपण लाल तिखट, थोडंसं काळं तिखट, थोडंसं मीठ टाकून हे हलवून घेऊयात. आणि थोडंसं आपण पाणी टाकून ती चांगली भाजी शिजवून घेऊयात. अशा प्रकारे आपण भाजी फोडणी टाकलेली आहे. तर आता ही चांगल्या प्रकारे शिजू द्यायची आहे. आणि कोणाला जर यामध्ये शेंगदाण्याचं कूट आवडत असेल किंवा एसर आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकतात. पण मला मोस्टली बिना कुटाच्या भाज्या आवडतात, म्हणून मी शेंगदाण्याचं कूट मी त्यामध्ये टाकत नाही आहे. पण शेंगदाण्याचं कूट, एसर किंवा तिळाचं कूट टाकून सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर आता ही भाजी आहे ती छान प्रकारे आपण शिजू देऊयात.
बरेच वेळा प्रश्न येतो की आपण डब्याला काय भाजी देऊ, तर त्या डब्यासाठी सुद्धा ही काकडीची भाजी ही अतिशय छान लागते. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.